शिवसेना सचिव व उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते माननीय श्रीयुत भाऊसाहेब चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त आदिगुरु दत्तात्रय प्रभुकृपा फाउंडेशन संचलित साईगऋषी वृद्धाश्रम, लौकी, शिरसगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील निराधार वयोवृद्ध मनोरुग्णांबरोबर मोठ्या उत्साहात केक कापून व आंबेरस व मांडे यांची मेजवानी देत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा संघटक संदीप उगले, माजी नगरसेविका कविता उगले, विशाल चौधरी, शिवसेना शहर प्रमुख दीपक शिरसाट, उपशहर प्रमुख विनोद खैरे, बापू आहेराव, देवा बागुल, सुधाकर बागुल, किशोर जाधव आदींसह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.